गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे नाद करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
हे हलगी बोलते भित्तर तारा, तालावरी डोलती गोविंद गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगे त्याच्या गोपाळांचा रंग तो मिळा. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता हे बन्सीवाला. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता हे बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला.
भारतीय जनता पार्टी आणि शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीने खारघर येथे आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
हंडीवर आमचा दह्या दुधाचा काला.
खारघर उत्सव चौक येथील मैदानामध्ये आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी महोत्सवाला पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर तसेच उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक अभिमन्यू पाटील तसेच पनवेल महानगरपालिकेतील भाजपाचे नगरसेवक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
खारघर येथे आयोजित करण्यात आलेल्या भाजपाच्या ह्या दहीहंडी महोत्सव आयोजनामध्ये शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेचे अध्यक्ष शत्रुघ्न काकडे, भाजपाचे खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, महिला अध्यक्षा साधनाताई पवार, सरचिटणीस दीपक शिंदे तसेच युवा अध्यक्ष नितेश पाटील तसेच भाजपाचे पदाधिकारी नगरसेवक यांनी विशेष पुढाकार घेतला.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
खारघर येथे आयोजित करण्यात आलेल्या भाजपाच्या दहीहंडी फोडण्याचा मान लोअर परेल येथील बजरंग ग्रुपने पटकावला.
हे गगरी संभालो ओ मरी मैया, आज इथे सारेच पेंद्या कन्हैया. हे लूट ही लेंगे माखन की गगरिया, आज बच न पाए कोई राह डगरिया. ये नगर नगर आए नजर नंद कलाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. नगर नगर आए नजर नंद कलाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला, डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला. हे नाद करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे नाद करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
हे हलगी बोलते धित्तर तारा, तालावरी ढोलती गोविंद गोपाळा.
नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगे त्याच्या गोपाळांचा रंग तो मेळा. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
भारतीय जनता पार्टी आणि शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्था यांनी आज या ठिकाणी या दहीहंडी उत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या निमित्तानं आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळीजी आणि आम्ही सारी मंडळी इथे उपस्थित राहिलो. जो उत्साह या ठिकाणी सगळ्या तरुण मंडळींमध्ये पाहायला मिळतोय, मला खरंच त्याचं मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं. आमचे सर्व पदाधिकारी सहकारी शत्रुघ्न काकडे यांचे सर्व त्यांच्या संस्थेचे पदाधिकारी सहकारी या आयोजनामध्ये उत्साहात सहभागी झालेत. मला आनंद आहे की खारघरवासियांना या सर्व सणांचा या ठिकाणी ओढ असते आणि त्यामुळे या सणाच्या निमित्तानं हे जे आयोजन केलं त्याबद्दल या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन.
सर्वप्रथम सर्व खारघरवासियांना, सर्व नागरिकांना दहीकाला गोपाळकालाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज सर्वच महाराष्ट्रात नव्हे, आपल्या देशातच नव्हे तर विविध देशामध्ये गोपालकाला दहीहंडीचा सण हा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. त्याच उद्देशाने आज आपल्या खारघर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी तसेच शिवप्रतिनिधी सामाजिक संस्था यांच्या विद्यमाने उत्सव सर्कल येथे मोठ्या उत्साहाने कार्यक्रम पार पडला आणि हे कार्यक्रमामध्ये आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली आणि आजचा मानकरी या आमच्या मानाच्या दहीहंडीचा मानकरी बजरंग ग्रुप लोअर परेल यांना मिळाला आणि अशा विविध दहीहंडी पथकाने इथे भाग घेतला आणि लोकांचं मनोरंजन करून आज त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि पुन्हा एकदा सर्वांना दहीहंडीच्या शुभेच्छा देऊन थांबतो. आमचे पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी विशेष इथे उपस्थिती लावली. तसेच आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोहली यांनी इथे उपस्थिती लावली आणि सर्व नागरिकांना तसेच गोविंदा पथकांना शुभेच्छा दिल्या आणि विशेष म्हणजे ज्या ज्या आज केंद्र शासन तसे राज्य शासन महिलांसाठी असो, लाडकी बहीण असो किंवा प्रत्येक योजना असो, यांचा आव्हान लोकांपर्यंत दिला आणि याच प्रमाणे सर्वांना शुभेच्छा देऊन आज लोकांचा मनोबल वाढवले.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात भारतीय जनता पार्टी व शिवप्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून येथे साजरी करण्यात आली. या प्रसंगी महिला मोर्चा, युवा मोर्चा तसंच खारघर मंडल आणि शिवप्रतिष्ठान यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आणि तसंच नागरिकांचा इथे मोठा प्रतिसाद लाभला आणि लोअर परेल येथील बजरंग ग्रुप यांना मानाचा दहीहंडी फोडण्याचा इथे मान मिळाला. त्याबद्दल सर्वांचे आभार.
आपण सर्वांना कल्पना आहे आणि कोकण दर्पण नेहमीच याला प्रसिद्धी देत असते. आता सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी खारघर मंडळ तसेच शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्था बेलपाडा यांच्या विद्यमाने गेली अनेक वर्ष इथे दहीहंडी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या वर्षीचं वैशिष्ट्य असं होतं की अनेक गोविंदा पथकं इथे आले आणि त्यांनी तर त्यांची कला तर इथे दाखवली, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. आज आपण बघितलंय की बदलापूरची झालेली घटना असेल किंवा अक्षता म्हात्रेचं प्रकरण असेल किंवा जयश्री शिंदे सारखे काही विषय असतील आणि महिलांवरती होणाऱ्या अत्याचारच्या ह्या सामाजिक संदेशा माध्यमातून त्यांनी वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. आज आमच्या भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा कार्यकर्ते असतील, महिला मोर्चाच्या कार्यकर्ते पदाधिकारी असतील, तसेच खारघर मंडळाच्या सर्व पदाधिकारी असतील, शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी अतिशय उत्स्फूर्तपणे आणि एकजुटीने आजचा हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या पनवेल विधानसभेचे सन्माननीय आमदार प्रशांत दादा ठाकूर तसेच आमचे भारतीय जनता पार्टी उत्तर रायगडचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी यांनी इथे विशेष उपस्थिती दिली होती. तर त्यांनी सुद्धा सर्वांना ह्या दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या होत्या आणि कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता आणि सहजपणे हा दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी उत्साह साजरा केला गेला. आम्ही विशेष आभार याच्यासाठी मानेन की स्थानिक पोलीस स्टेशन असेल किंवा वाहतूक पोलीस असेल, अग्निशमन दल असेल, सगळे इकडचे रहिवासी त्यांनी पण उत्स्फूर्तपणे इकडे सहभाग दर्शवला होता. सर्वांचा आम्ही इथे आभार व्यक्त करतो आणि शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय नगरसेवक माजी सभापती शत्रुघ्न अंबाजी काकडे यांचे मी विशेष आभार मानेन की त्यांच्याच अथक प्रयत्नाने आणि सातत्यपूर्ण पाठपुरावामुळे हा दहीहंडी उत्सव 2024 चा संपन्न झाला. धन्यवाद.
नमस्कार. सबसे पहले मैं खारघर वासियों को दही हंडी की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. जैसे आपको मालूम, हर साल की तरह इस साल भी खारघर में भारतीय जनता पार्टी खारघर तरफ से और शिव प्रतिष्ठान सामाजिक संस्था की तरफ से उसके संस्थापक शत्रु अपने काकड़े जी हमारे मित्र, जो प्रभाग 5 के नगर सेवक है, इनके कथित प्रयासों से यह कार्यक्रम बहुत सफल रहा। जैसे ब्रिजेश जी बताए, पिछले एक हफ्ते से कम से कम इनकी पूरी टीम और ये बहुत ही प्रयास करते हैं और इस कार्यक्रम को शोभा बढ़ाने के लिए हमारे पनवेल विधानसभा के लोकप्रिय विधायक प्रसन्न ठाकुर जी और उसी साथ हमारे जिला अध्यक्ष अविनाश कोहली जी ने इस कार्यक्रम का आके यहाँ शोभा बढ़ाई और मैं बहुत बहुत इनको शुभकामनाएं दूंगा। कार्यक्रम आपका सफल रहा। दहीहंडी का हर साल तरह कार्यक्रम करते रहते हैं, आगे भी यह कार्यक्रम ऐसे आपके नेतृत्व में होता रहे, यह भगवान से प्रार्थना करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
खारघर में जिस प्रकार से भारतीय जनता पार्टी हर कार्यक्रम यशस्वी करती है, उसी प्रकार से ये अपना 10वां साल है। खारघर में दही हुंडी भारतीय जनता पार्टी खारघर व शिव प्रतिष्ठान बेलपाड़ा खारघर की ओर से उत्सव चौक के पास में जो बड़ा ग्राउंड है, वहां दही हंडी का उत्सव मनाया जा रहा है। सभी गोविंदा पथक, सभी खारघर के रहवासी ये दही हंडी का उत्सव का लाभ लेते हैं। ये दही हंडी के यशस्वी करने के पीछे हमारे प्रभाग क्रमांक 5 के नगर सेवक शत्रुघ्न काकड़े जी बहुत सारी मेहनत करके ये कार्यक्रम को यशस्वी बनाते हैं। मैं सबसे पहले शत्रुघ्न जी आपका बहुत बहुत धन्यवाद करता हूँ कि आपने पूरी टीम के साथ यह कार्यक्रम को यशस्वी बनाने के लिए आपने पिछले 3-4 दिन कड़ी मेहनत करके यशस्वी करते हैं, इसलिए मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और इस प्रकार से आप हमेशा आगे बढ़ते रहिए, कार्यक्रम करते रहिए। भाजपा आपके पीछे है, विधायक प्रशांत ठाकुर जी के आशीर्वाद आपके पीछे है, लोक नेते रामशेठ ठाकुर जी भी के आशीर्वाद हमके साथ है, आपके भी साथ है और इस प्रकार से आप हमेशा काम करते रहिए और पूरी टीम आपके साथ काम करती रहेगी और इस प्रकार से हम कार्यक्रम यशस्वी करते रहेंगे। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत।